सर, मी कार्यक्रमात आहे, झाल्यावर फोन करतो.
आपल्या एस टीच्या विनंतीला मान देऊन आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अक्कलकोट नगरीचे लोकप्रिय तरुण तडफदार आमदार श्री कल्याणशेट्टी साहेब यांचे आपल्या सर्वच एस टी सहकारी एस टी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो.
कार्यक्रमात आहे, झाल्यावर फोन करतो.
खरं तर कल्याणशेट्टी सरांचं एस टीवरती खरंच खूप प्रेम आहे, कारण ते प्रत्येक वेळेस माझ्याशीही बोलताना ते वारंवार एस टीच्याबद्दल आणि सर्वच एस टीच्या आपल्या कर्मचाऱ्यांबद्दल कल्याणशेट्टी साहेबांचं खूप बारीक लक्ष असतं आणि त्यांचं खूप प्रेम आपल्या एस टीवरती आहे. आज कल्याणशेट्टी सरांच्याच प्रयत्नांनी आपल्या अक्कलकोट आगारास दहा नवीन अशोक लेलंडच्या बसेस प्राप्त झालेल्या आहेत आणि या बसेस अत्याधुनिक तंत्रज्ञानाने अशा युक्त खूप चांगल्या बसेस आहेत. यामुळे साहेब निश्चितच आमच्या अक्कलकोट आगाराच्या सेवा देण्याच्या याच्या यामध्ये भर पडेल आणि आम्ही अक्कलकोट नगरीच्या प्रवा राप प्रवाशांना निश्चित चांगली सेवा देऊ. आता आगारातील माझ्या सर्व सहकाऱ्यांना आणि सर्व चालक वाहकांना विनंती राहील की नवीन बस आल्यामुळे मित्रांनो आपल्यावर जबाबदारी वाढली आहे. आपल्याला अक्कलकोट नगरीच्या लोकांना यापेक्षाही जास्त चांगली सेवा द्यायची ही जबाबदारी आता तुमची राहील आणि ह्या नवीन बसचा जास्तीत जास्त उपयोग आपण प्रवाशांच्या सेवेसाठी करायचा आहे. खरं तर ज्या काही महत्त्वाच्या मूलभूत गरजा असतात, जसं आरोग्य असेल, शिक्षण असेल, ह्याच बरोबरीनं साहेब आता मोबिलिटी किंवा ट्रान्सपोर्टसुद्धा एक खूप महत्त्वाची गरज आता होती आहे. प्रत्येकालाच आज प्रवास करावा लागतो आणि प्रवासाला त्याला चांगलं, सुरक्षित आणि किफायतशीर साधन ही महामंडळ उपलब्ध करून देते. समाजातील सर्वच लहान थोर गरीब घटकांना सोबत घेऊन एस टीचा हा जो प्रवास सुरू आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आता नवीन ज्या काही अमृत ज्येष्ठ योजना असतील, त्यानंतर महिला सन्मान योजना असतील, त्याला उत्कृष्ट आणि उत्कृष्ट म्हणून खूपच प्रचंड असा प्रतिसाद प्रवाशांचा मिळतो आहे आणि एस टीला पुन्हा एकदा चांगले दिवस ह्या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चितच येत आहेत परत. त्यामुळं आमची पण जबाबदारी वाढलेली आहे. आम्ही पण जास्तीत जास्त चांगली सेवा द्यायचा आपल्या सर्वांना निश्चितच प्रयत्न करू. या बाबतीत आमदार साहेब आमच्या कायमच पाठीशी राहतील. आमदार साहेबांच्या प्रयत्नांनी आणखी दहा बसेस अक्कलकोट आगाराला मिळाव्यात, कारण खूप गरज आहे साहेब. बऱ्याच बसेस खूप म्हणजे जुन्या झालेल्या आहेत, त्यामुळं थोडीशी सेवा द्यायला कुठंतरी जरा लॅकुना राहतो, त्रुटी राहते. तर निश्चितच आमदार साहेबांच्या प्रयत्नांनी आणखी दहा बसेस मिळतील. तुम्हाला सर्वांनाच ज्ञात आहे की सरांच्याच अथक प्रयत्नांनी अक्कलकोट नगरीत अत्यंत भव्य सुंदर असं बस स्थानक लवकरच तयार होऊन ते प्रवाशांच्या सेवेला दाखल होणार आहे आणि आमदार साहेबांच्याच आपण शुभ हस्ते त्याचं शुभारंभ निश्चितच करू. महाराष्ट्रामध्ये अक्कलकोट हे म्हणजे स्वामींच्या नंतर आमदार साहेबांच्याच नावाने खरं तर ओळखलं जात आहे प्रचंड ते. तर सर एक चांगलं असं भव्य आपण आपल्या प्रयत्नाने बस स्थानक उभं राहत आहे. माझी साहेब आपल्याला आणि आमच्या सर्वच आगारातील कर्मचाऱ्यांच्या वतीने विनंती राहील की तसंच हे आपलं आगारसुद्धा खूप जुनं झालेलं आहे आणि आपल्या प्रयत्नाने आगारसुद्धा एक चांगलं त्याला आगार ते व्हावं आणि एक आदर्श आगार महाराष्ट्रामध्ये ते एक व्हावं असं तुमच्या आम आमच्या सर्वांच्याच वतीनं आम्ही मागणी करतो. आणि ती जर का तुम्ही थोडीशी प्रयत्नपूर्वक पुढे घेतलीत तर आपण आगारसुद्धा हे खूप चांगलं तयार करू. माझ्या सर्वच सहकाऱ्यांच्या वतीनं मी आपणालाही ग्वाही देतो की आम्हीसुद्धा अक्कलकोट आगाराचा कारभार खूप चांगला आपल्या मार्गदर्शनाखाली पार पाडू आणि राप प्रवाशांना खूप चांगली सेवा देऊ. ह्या प्रसंगी तुम्ही आणि तुमचे सर्वच सहकारी आलात, आपला बहुमूल्य वेळ दिलात आणि आमचं एवढं मनोबल वाढवलं. तुमच्यासारख्या थोरा मोठ्यांनी जर का येऊन आम्हाला थोडेसे दोन दोन शब्द आणि तुमचा थोडा सहवास मिळाला तर तो आम्हाला बरेच दिवस तो कायम राहतो शिदोरी. आणि हा या याबद्दल मी आमच्या सर्वांच्याच वतीनं तुमचं मनपूर्वक धन्यवाद देतो. तुमचं सहकार्य असंच मिळत राहो आणि बस स्थानकासारखंच आगारसुद्धा आपण महाराष्ट्रात उत्कृष्ट करू. त्या तुमच्या सहकार्याने ते निश्चितच होईल याबद्दल मला खात्री आहे. पुनश्च एकदा सर्वांच्या वतीनं मी हं? पाण्याचं तर साहेब म्हटलेच आहेत ना देतो म्हणून, नाही पाणी तर साहेबांनी मला आता बोलतानाच कळलं की पाण्याच्या बद्दल सुद्धा अक्कलकोट आगाराला आपण टँकरनी पाणी पुरवठा करतो सध्या. परंतु मला असं समजलं, आमदार साहेब सुद्धा म्हटले की बाबा ह्या रस्त्यावरून ज्यावेळेस लाईन जाईल त्यावेळेस मी निश्चितच ते करून देतो. पण सर आणखी माझी विनंती होती खरं त्यामध्ये की एखादं बोर पण ॲडिशनल आमच्या तुमच्या हे जे मिळालं आम्हाला, कारण काय होतं नगरपालिकेचं पाणी पाणी मिळायला थोडं लिमिटेशन्स पडतं, पाणी कमी पडतं आणि इथं आमच्याकडे पाण्याचा वापर थोडा जास्त होतो बसेस धुण्यासाठी ह्याच्यासाठी. जर का बोर पण आपल्या प्रयत्नाने एखादं मिळालं तर ह्या प्रसंगी खूप आपलं सहकार्य राहील. पुनश्च सर्वांच्या वतीनं मी आमदार साहेबांना धन्यवाद देतो, त्यांच्या सर्व सहकार्यांनाही धन्यवाद देतो. नमस्कार.
आपले सगळ्यांचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा, परिवहन मंत्री सरनाईक साहेब या सगळ्यांच्या प्रयत्नाने आज अक्कलकोटला आपल्याला दहा नवीन बसेस मिळालेल्या आहेत. नवीन बस स्टँड आणि जुने बसेस हे थोडंसं दिसायला असं विरोधाभास दिसत होता की बस स्टँड एवढं सुंदर व्हायला लागलंय. राज्यभरातील देशभरातील लोक, लाखो लोक अक्कलकोटला येत असताना एक एकतर बस स्टँडमुळं अक्कलकोटचं नाव खराब दिसत होतं आणि आता बस स्टँड चांगलं झाल्यामुळे बसेसमुळं नाव खराब होत होतं. पण आज या दहा बस मिळाले. या दहा बसाच्या शुभारंभाप्रसंगी इथं उपस्थित असलेले आपले डी सी गोंजारी साहेब, इथले आमचे त्यांच्या समवेत आलेले अजय पाटील साहेब, पालक अधिकारी मालन बनसोडे मॅडम, यंत्र अभियंता शीतल बिराजदारजी, स्थापत्य अधिकारी चौधरीजी, आमचे इथले व्यवस्थापक साळवे साहेब, या ठिकाणी माझ्यासोबत आलेले शिवसेनेचे नेते संजय देशमुख साहेब, मणिखांबे साहेब, मल्लिनाथ स्वामी साहेब, यशवंत धोंगडे साहेब, महेश जुनकर साहेब, जानकर साहेब, ननुभाई कोरबुजी, आमच्या सूर्यवंशीताई, आमचे जोजन साहेब, गव्हाणे साहेब, राजू बंदीछोडेजी, कलशेट्टी सावकार, मजगे साहेब, आमचे यादवाड साहेब, सगळे सहकारी नेते मंडळी, आप्पासाहेबजी पाटीलजी, अभि तोंड राहिलं अभि चालतंय आता राहिला तर चालतंय, तिथं राहू देऊ नका. या ठिकाणी सगळे आमचे मुनाळे साहेब असतील, सगळे सहकारी नेते मंडळी असतील, सगळे पत्रकार बंधू असतील. खरं तर तुम्ही जर बघितलात तर मागच्या अडीच वर्षामध्ये एक बदलतं अक्कलकोट आपल्या सगळ्याला दिसायला लागलंय. मागच्या अडीच वर्षामध्ये बदलतं अक्कलकोट दिसायला लागलंय आणि पुढच्या अडीच वर्षात बदललेलं अक्कलकोट आपल्या सगळ्यांना मिळून बघायला मिळेल. सर्वार्थाने अक्कलकोटचा विकास करण्याचं या महायुतीचं शासन सदैव प्रयत्नशील आहे. या राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांचा अक्कलकोटवर विशेष प्रेम आहे. त्यासाठी अक्कलकोटचा कधीही विषय असेल, कधी कुठल्या गोष्टीला ना म्हणले नाहीत. गोंजारी साहेब, माझं खरंच एस टीवर प्रेम आहे, कारण एस टी ही आपल्या ग्रामीण भागातील लोकांची लाईफ लाईन आहे. एस टीनं माणसं जवळ केली, गाव जवळ केले, उद्योगधंदे असतील, तीर्थक्षेत्र पर्यटन असतील, आरोग्य असेल, सगळ्यांच्या सोयीसुविधेमध्ये सगळ्यात मोठा रोल जर कोणाचा असेल तर एस टी आहे. आणि दुर्दैवानं आजपर्यंत उपेक्षित राहिलेला भाग कुठला असेल तर तो तुमचा डिपार्टमेंट आहे. पण गोंजारी साहेब, तुम्ही काळजी करू नका, मी बॅकलॉग भरून काढणारा माणूस आहे आणि तुम्ही मगाशी बोलताना म्हणले की अजून दहा बसेस लागतील. साहेब दहा नाही, मी कधीही लोकांच्या अपेक्षेच्या पलीकडे जाऊन काम करणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही दहा म्हणायला लागले, मी साहेब किमान पंचवीस बसेस तुम्हाला नवीन द्यायची मी खात्री देतो. काळजी करू नका. नवीन बस स्टँड कार्यान्वित होईपर्यंत अख्ख्या बसेस सुद्धा तुम्हाला नवीन दिसतील याची काळजी करू नका. आणि पुढचे बसेस सुद्धा तुम्हाला आता ईव्हीचे बसेस पण आम्ही देणार आहे. हा, ईव्हीचे बसेस देतोय, नवीन बसेस देतोय. या सगळ्या राज्यभरातील नवीन बस स्टँड बस बस वाटप करत असताना मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना, विशेषतः परिवहन मंत्र्यांना मी सांगितलेलं आहे की तुम्ही समान पद्धतीनं सगळ्या तालुक्याला बस वाटप करू नका, कारण सगळ्याच बस स्थानकाचा लोड समान नाही आहे. कोणाचं जास्त आहे, कोणाला. अक्कलकोटचं कसं आहे की मोठं तीर्थक्षेत्र असल्याने आमच्या या अक्कलकोटला प्रवाशांची गर्दी ये जा लोकांची जास्त आहे, त्यामुळं इथं बसेसची संख्या जास्त आवश्यक आहे. आणि निश्चित सांगतो, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तुमच्या जे अपेक्षा सांगितले ना त्याच्या पलीकडे जाऊन तेवढे बसेस मिळतील अशी ग्वाही तुम्हाला सगळ्यांना देतो. आणि आत्ता मी सहज बसल्यावर बघितलो की दोन बसेसवर स्वामी समर्थांचं आपण चित्र काढ फोटो काढलेला आहे. कोणी काढलंय मला माहिती नाही, पण त्यांचं विशेष मी अभिनंदन करतो. उलट सगळ्याच नवीन बसेसना रोडगे साहेब काढले ना, उलट सगळ्या बसेसना काढा, आपली ओळख आहे स्वामी समर्थ. वेळ कमी होतो. हा, छान छान छान, मग तुमच्या प्लॅनिंग मध्ये आहे. आपल्या सगळ्यांची ओळख स्वामी समर्थांमुळे. स्वामी समर्थ या भूमीत कदा नाही आले असते तर कदाचित आपल्या अक्कलकोटला राज्यात कोणी ओळखलंही नसतं. त्यामुळे स्वामी समर्थ ही आपली ओळख आहे. कुठेही राज्यात बस आपली दिसली, बस स्थानकाचं नाव अगोदर आलं आणि नुसता फोटो जरी दिसला तर अक्कलकोटची ओळख आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. आणि एवढ्या लोकांना सेवा पुरवताना तुम्ही जे तुमचे सहकारी कर्मचारी आहेत, ड्रायव्हर असतील, वाहक असतील, मेकॅनिक असतील, या खराब बसेसमुळे तुम्हाला किती त्रास झाला असेल याची कल्पना मलाही आहे. त्यामुळे या दहा बसेसमुळे बऱ्यापैकी रिलीफ द्यायचा प्रयत्न करू. येणाऱ्या नवीन बसेस लवकरात लवकर देऊ. वाहक आणि चालक तुम्हालाही त्रास होऊ नये याचीही काळजी मी घेतो, पण काळजी करू नका. राहता राहिला विषय तुमच्या सगळ्या आगाराचा विषय, खूप वर्ष मला वाटतं पन्नास वर्ष झाले असतील, हा पन्नास वर्षापेक्षा जास्त झालेले आहे. आणि बस स्टँड नवीन झाले, बस नवीन मिळाले, मग आगार जुनं कशाला ठेवायचं? साहेब येणाऱ्या काळात हे आगारी एक सुसज्ज आगार आपलं होईल, म्हणजे बसेस दुरुस्ती मेंटेनन्सही होतील आणि आपल्या कर्मचाऱ्यांना सोयी सुविधा पण चांगल्या मिळतील असा प्रयत्न आपण इथं करू. आणि अक्कलकोट हे राज्यातलं एक मोठं तीर्थक्षेत्र असताना बस स्टँड मोठं सुसज्ज, आगार सुसज्ज नवीन बसेस असं भविष्यातला एस टी अक्कलकोटची असेल अशी एक अपेक्षा बाळगतो आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून मी त्या दृष्टीने या सगळ्या तुमच्या भावना अपेक्षा पूर्ण करायचं काम निश्चित करेन अशी एक असं एक मी अभिवचन देऊन आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात एस टीचं पूर्ण रूपडं आपल्या अक्कलकोटमधून आपण बदलून टाकू आणि त्यासाठी तुमचे सगळे सहकारी कर्मचारी, तुमचंही खूप जणांचं कष्ट प्रयत्न पाठपुरावा मला तुम्ही केला, त्यामुळे हे सगळं आज शक्य व्हायला लागलं. त्यामुळं सगळ्या एस टीच्या कर्मचाऱ्यांचा आभार मानतो आणि आपल्या मला बोलवून आमच्या सहकाऱ्यांसोबत आज उद्घाटन केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं अभिनंदन व्यक्त करतो. धन्यवाद.
श्री जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. श्री गजानन महाराज की जय. सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. श्री मल्लिकार्जुन महाराज की जय. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.